Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य बळीराजा कृषी प्रदर्शनाचे आयोजन केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की या प्रदर्शनाची जे तयारी सुरू झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर भव्य असा शामियाना तयार करण्यात आला आहे. हे प्रदर्शन नेमकं कसं आहे याबाबत माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत संयोजक समिती देखील आहेत. अ, काय नेमकं प्रदर्शन आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी टेंब योजनेचे जनक पाणीदार आमदार आदरणीय अनिल भाऊ बाबर यांच्या उद्या असणाऱ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शन या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की या खानापूर तालुक्यात, दुष्काळी तालुक्यात काही म्हणजे पाणी नसताना जी परिस्थिती होती, आज पाण्याला आल्यानंतर हरित क्रांती झालेली आहे. आज तुम्ही कृषी प्रदर्शनामध्ये तुम्ही सर्वांनी आल्यावरती बघ बघितल्यानंतर लक्षात येईल की स्ट्रॉबेरी देखील या ठिकाणी आलेले आहे. द्राक्षे आता या ठिकाणी द्राक्षाचे पण स्टॉल आहेत. अमूल आमूलाग्र बदल या ठिकाणी या मतदारसंघात जिथं माळावरती कुसळ असायची त्या ठिकाणी आता द्राक्ष बागा असेल, फळबागा असतील, बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी क्रांती झालेली आहे. आणि या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कृषी प्रदर्शन घेत भरवलेलं आहे. त्याच पद्धत
अ, या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी मंत्री देखील येणार आहेत, काय नेमकं?
उद्या भाऊंच्या वाढदिवसानिमित्त कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणी शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या शेतकऱ्याच्या शेतकरी मेळाव्याच्या मेळाव्यासाठी मंत्री महोदय शंभूराज देसाई साहेब, उदय सामंत साहेब, दीपक केसरकर साहेब आणि खासदार धैर्यशील माने साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी तालुक्यातील सर्व भाऊंच्यावर प्रेम करणारे युवक मंडळी, का ज्येष्ठ मंडळी, कार्यकर्ते, महिला महिला सर्वांनी भावना शुभेच्छा देण्यासाठी तसेच या मेळाव्याचा आणि कृषी प्रदर्शनासाठीही या ठिकाणी सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहायचं आहे असं आवाहन करतो.
सन दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून आपण साजरं करतोय. यामध्ये सर्व तृणधान्याचा, या भरडधान्याचा आहारामध्ये समावेश व्हावा आणि शेतकऱ्यामध्ये जागृती व्हावी या दृष्टीने कृषी विभागाकडून सर्व पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. त्यानिमित्तानं हा जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या संधीचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा.
माननीय कार्यसम्राट आमदार अनिल भाऊंच्या वाढदिवसानिमित्त उद्या सात तारखेला जो शेतकरी मेळावा घेतलेला आहे, त्यानिमित्त एवढं सांगता येईल की आमच्यासारख्या युवा उद्योजकांना शेतीपूरक व्यवसाय कसे उभा करता येतील ते भाऊंच्या कृपेने सगळं पुढं होऊन जाईल. पण मला एक नमूद करता येईल की या अ, मतदारसंघात जे टेंभू योजनेमुळे जो आमूलाग्र बदल झालाय, खऱ्या अर्थानं भाऊंना एक आधुनिक भगीरथ म्हणण्यात काहीच वावगं ठरणार नाही. आणि या माळावर जे फोंड माळ होतं ते आज सगळं फळ शेती अतिशय चांगल्या पद्धतीने चालू झालेली आहे आणि शेतीपूरक व्यवसाय त्यानिमित्त आमच्यासारख्या युवा उद्योजकांच्या उभा करणं उभा करता करताना काहीच अडचणी येईल असं काय वाटत नाही. त्याबद्दल अनिल भाऊंचं आभार आहे आणि सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकरी आणि विशेषतः मतदारसंघातील शेतकऱ्यांना आवाहन करतोय की उद्या जास्तीत जास्त उपस्थित राहून या बळीराजा कृषी प्रदर्शनाचं लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की या भव्य बळीराजा कृषी प्रदर्शनाची ही जय्यत तयारी पूर्ण झालेली असून लोकांनी या ठिकाणी हे प्रदर्शन पाहण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजक समितीने केलेलं आहे. मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.